सुटला सहकार महर्षी केसरी मैदानातला फायनलचा फेरा सुटला. आठ गाड्या आणि आठ गाड्यांचा रणसंग्राम होऊन होतो. एक नंबरचा मानकरी, 1.5 लाख रुपयाचा मानकरी आड्याल बक्याभाई पर्याल राजा मधील टिटवी आणि इकडे नंद्या अतिशय सुंदर. ए फुल्ले सावध बरा हे वाचला उचला त्यांना. शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाले. पड्याल पळाला चटणी भाकरीचा पलवान गडगीकरांचा राजा आणि आड्याल पळाला तरुणांच्या मनावरती अधिराज्य गाजवते असा बकासूर. डीजे वाले
जोरदार उत्साहामध्ये संपन्न होत असलेल्या अकलूजकरांच्या पहिलं मैदान. उत्साह आहे, जोश आहे, आनंद आहे. सबंध राज्यातून या ठिकाणी उपस्थित झालेले सर्व बैलगाडा मालक.
ज्या अकलूजमध्ये आजपर्यंत शैक्षणिक क्रांती बघितली, ज्या अकलूजनं सामाजिक क्रांती बघितली, ज्या अकलूजनं राजकारणातील क्रांती बघितली, त्याच अकलूजनं आज या अकलूजच्या मैदानावरती मावळत्या सूर्याच्या साक्षीनं याच अकलूजच्या मैदानावरती पुन्हा एकदा या ठिकाणी थोड्याच वेळात जाहीर होतो पहिला नंबर कोणाचा.